जय भीम जय भीम बोलाया लाजतस काय? अरे जय भीम जय भीम जय भीम बोलाया लाजतस काय? तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची औलाद आहे? अरे तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची औलाद आहे? भीम पुण्याईने बेटा झाला शिकुनिया तू मोठा. भीम कमाईचा खाऊन वाटा, का रे वागतस असा तू खोटा, का रे वागतस असा तू खोटा. जागा हो, जागा हो, जागा हो, अजूनी झोपलास काय? अरे जागा हो, जागा हो, जागा हो, अजूनी झोपलास काय? तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची औलाद आहे? अरे तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची औलाद आहे?